ST घाटाच्या खाली आल्यावर सुजितला जाग आली. खडबडीत रस्त्यावर ड्रायव्हर सफाईदारपणे गाडी चालवत होता. बाहेर सगळीकडे अंधार पसरला होता. दूर कुठेतरी एक दोन घरातील दिवे चमकत होते. रस्त्याच्या कडेला असणाऱ्या झाडाच्या फांद्या गाडीला घासत होत्या. खिडकीतून येणाऱ्या थंड हवेच्या झोताने त्याला हुशारी येऊ लागली. व्यवसायाने शिक्षक असलेल्या सुजितची गेल्या 3 वर्षातील ही तिसरी बदली होती. सतत होणाऱ्या बदलीमुळे तो कंटाळला होता. त्याच्या आयुष्यात स्थिरता नव्हती. यावर्षी त्याची बदली काळेवाडी नावाच्या गावात झाली होती. त्याला लवकरात लवकर कामावर हजर राहण्याबाबत कॉल आला होता. कंडक्टरने बेल वाजवताच काही अंतरावर जाऊन एसटी थांबली. मास्तर, काळेवाडी आली, घ्या उतरून, त्याने सुजितला आवाज दिला. आपली पुस्तकांनी भरलेली अवजड बॅग उचलत तो खाली उतरला. तो उतरताच कंडक्टरने डबल बेल वाजवली आणि एसटी धुराळा उडवीत निघून गेली. परत एकदा नवे गाव, नवे रस्ते. सुजित पाटील घ्या आता त्याच्याशी पण जुळवून, असं म्हणत त्याने घड्याळाकडे पाहिलं. जास्त वेळ झाला नव्हता. त्याची राहण्याची सोय गावातील चांगदे नावाच्या एका माणसाकडे केली होती. गाव तसे लहानच होते. पत्ता विचारित सुजित त्याच्या घरासमोर आला. नमस्कार, मी चांगदेव. आपण सुजित पाटील का? हो, मीच तो. त्याला नमस्कार करीत सुजित म्हणाला. या ना आत. त्याला घेऊन चांगदेव घरात आला. जुन्या पद्धतीचे ते कौलारू घर होते. समोरच मोठे अंगण होते. अंगणात बांधलेल्या गोठ्यातून गाय म्हशीच्या हंबरण्याचे आवाज येत होते. गोठ्याच्या बाहेर त्यांना लागणारी वैरण एकावर एक रचून ठेवली होती. घरातील एका कोपऱ्यात शेतीची अवजारं दिसत होती. घरात चांगदेवची आई, बायको आणि लहान मुलगा एवढे जण होते. चांगदेवाच्या आईला बोलता येत नव्हतं. सुजितला दिलेली खोली लहान असली तरी एकट्यासाठी पुरेशी होती. त्याने आत जाऊन सामान ठेवलं. बाहेर येऊन चांगदेवशी घरभाडे, जेवणाचे पैसे याबद्दल चर्चा केली. पैसे द्यायची काही गरज नाही, चांगदेव त्याच्याकडे पाहत म्हणाला.
पण मला तसे राहिलेले आवडणार नाही. तुम्ही इथे राहिलात तर मला फायदाच होणार आहे. मी शेतकरी आहे. मला कधीकधी रातचं बी शेतात जावं लागतं. तेव्हा घरी कोणी गडी माणूस असला तर काळजी राहत नाही. शेवटी होय नाही करता चांगदेवने पैसे घ्यायचे ठरले. जेवण करून सुजित त्याच्या खोलीकडे झोपायला जाणार, तोच लाईट गेली. रोजचेच कटकट आहे. सुनीता, दिवा लाव. चांगदेवने बायकोला आवाज दिला. शाळेतील पहिला दिवस म्हणून तो सकाळी लवकर उठला. सगळे आवरून खोलीच्या बाहेर पडला. बाहेर उभ्या असलेल्या चांगदेवने त्याला आवाज दिला, पोरांनो, हे तुमचे नवीन मास्तर, यांना जवळच्या रस्त्याने शाळेत घेऊन जा. चांगदेव एक दोन मुलांना सांगत होता. मुलांबरोबर तो शाळेच्या दिशेने चालू लागला. गावाच्या बाहेर असलेल्या एका मंदिरातील मूर्तीला सगळी मुलं नमस्कार करीत पुढे जात होती. छोट्याशा दगडी मंदिरात ती मूर्ती होती. सुजितनेही हात जोडून नमस्कार केला. जवळचा रस्ता म्हणजे एक साधी पायवाट होती. दोन माणसं चालू शकतील एवढ्या रुंदीची. तिच्या दोन्ही बाजूला गुडघाभर गवत वाढलं होतं. पण एकंदरीत गावचे वातावरण प्रसन्न होते. पावसाळा जवळ आल्यामुळे शेतात नांगरणीची कामं चालू होती. कडक इस्त्रीच्या कपड्यातील सुजितकडे शेतात काम करणारी लोकं बघत होती. 2 किलोमीटर चालल्यावर शाळेची इमारत दिसू लागली. पहिला दिवस सर्व मुलांच्या ओळखी करण्यात निघून गेला. त्याचे सहकारी शिक्षक आणि मुलं साधी आणि चांगली होती. पहिला दिवस तर मस्त गेला. शाळा सुटल्यावर परत गावात यायला खूप उशीर झाला. कसा गेला पहिला दिवस? तो आल्यावर चांगदेवनं विचारलं. खूपच छान, पण गावाच्या बाहेर कोणत्या देवाची मूर्ती आहे? ते काय माहीत नाही. गावाचा राखणदार म्हणतात त्याला. खूप वर्षापासून ती मूर्ती गावाच्या बाहेर उभी आहे. आमच्या पंजोबांच्या जन्माच्या पण अगोदरची. जाता येता हात जोडत जा. चांगदेवच्या या बोलण्याने सुजितला नवल वाटलं. सकाळी उठून शाळेत जायचे, रात्री काहीतरी वाचत बसायचे, असा त्याचा रोजचा दिनक्रम बनला. दिवस जात होते. सुजित लवकरच मुलांचा आवडता शिक्षक बनला. त्याची शिकवण्याची पद्धत वेगळी होती. त्याच्या तासाला सगळी मुलं हजर असायची. गावाबाहेरील राखणदाराची मूर्ती दिसल्यावर त्याचे हात आपोआप जोडले जायचे. रात्री चांगदेव त्याच्याशी गप्पा मारत बसायचा. त्याच्या बायकोशी सुजितचं जाता येता बोलणं व्हायचं. त्याची आई मुकी असल्याने ती हातवारे करत बोलायची. तिची भाषा काही सुजितला समजायची नाही. गेल्या काही दिवसांपासून पावसाळी वातावरण निर्माण झालं होतं. अचानक आभाळ भरून यायचं, विजा चमकायच्या, पण पाऊस काही पडत नव्हता.
दहावीची मुलं रात्री शाळेत अभ्यास करायला यायची. त्यांना काही शंका आली तर ती सोडवायला रोज एक शिक्षक त्यांच्यासोबत शाळेत असायचा. रात्री 7 ते 10 त्यांची अभ्यासाची वेळ होती. त्या रात्री सुजितचा नंबर मुलांसोबत थांबण्याचा होता. सकाळी आवरून तो बाहेर पडला. चांगदेव आणि त्याची बायको दोघेही शेतात गेले होते. त्याची मुकी आई नातवाला खेळवत होती. आज रात्री घरी यायला मला उशीर होईल, 11 तरी वाजतील, त्याने चांगदेवच्या आईला सांगितलं. तसे तिने डोळे मोठे करून त्याच्याकडे पाहिलं. हातवारे करत काहीतरी ती सांगू लागली. तिने भिंतीवर अडकवलेल्या कॅलेंडरकडे बोट केलं. त्यावर असलेली आजची तारीख दाखवू लागली. तारीख पाहिल्यावर त्याला समजले की आज अमावस्या आहे. याचे सुजितला विशेष काही वाटले नाही. ती काय सांगू पाहत होती त्याला काही समजत नव्हतं. हातावरील घड्याळाकडे इशारा करत खूप उशीर झालाय असं त्यानं सांगितलं. घराबाहेर आल्यावर वळून मागे पाहिलं तर चांगदेवची आई तोंडावर पदर ठेवून त्याच्याकडे पाहत होती. शाळेच्या दिशेने जाताना गावाबाहेरील मूर्तीकडे पाहून आपोआप त्याचे हात जोडले गेले. दहावीच्या मुलांनी रात्रीचा वर्ग खच्च भरून गेला होता. मुलं शांतपणे अभ्यास करीत होती. बाहेर वातावरण ढगाळ होतं. अधूनमधून विजा चमकत होत्या. मुसळधार पावसाची लक्षणं होती. 10 वाजले आणि एक एक करत मुलं घरी निघून गेली. शाळेच्या शिपायाने लाईट घालून वर्ग बंद केला. सर, पावसाळी वातावरण आहे, कधीही पाऊस पडेल, आज रात्री माझ्या घरी थांबा, सुजितकडे पाहत शिपाई म्हणाला. नाही नको, मी जातो. ठीक आहे, जर पाऊस चालू झाला तर परत या, गेट समोरील खोली तुमच्यासाठी उघडी ठेवतो, असं म्हणत शिपाई निघून गेला. सुजित शाळेच्या बाहेर आला आणि नेहमीच्या पायवाटेवरून चालू लागला. सोसाट्याचा वारा सुटला होता. त्या माळरानावर दोन्ही बाजूला गुडघ्यापर्यंत गवत वाढलं होतं. पावसाची चाहूल लागल्याने त्यातून बेडकांचे आवाज येत होते. अंधारामुळे चालण्यास हवा तेवढा वेळ मिळत नव्हता. अंधार पाहून त्याला आठवलं, आज तर अमावस्या आहे. तोच आकाशात लख्खन एक वीज चमकली. पाठोपाठ ढगांचा गडगडाट चालू झाला. घाबरून तो जागेवरच उभा राहिला. काळाकुट्ट ढगातून पावसाचे मोठे थेंब पडू लागले. मुसळधार पाऊस पडत होता. अगोदरच अंधार, त्यात पाऊस चालू झाल्यामुळे समोर गडद अंधाराचा पडदा पसरला. डोळे फाडून पाहिलं तरी समोरचं काही दिसत नव्हतं. क्षणभरातच तो ओला चिंब झाला. कपड्यातून पाणी गळू लागलं. समोरच्या वाटेवर पाणी साचून चिखल झाला. शेवटी निसर्गापुढे आपण काय करणार असा विचार करत तो पुढे चालू लागला.
पाय उचलून चालला तर तो लवकर पोहोचणार होता, पण आता पाय उचलत नव्हतं. बुटांना चिखल लागल्याने तो जड झाला होता. गुडघ्यापर्यंत पॅन्ट चिखलाने भरली होती. अंदाज घेऊन तो पाय टाकत होता. थोडा वेळ तो सरळ चालत राहिला. समोरची पायवाट कधी संपली हे त्याच्या लक्षात आलं नाही. या भागात तो कधीच आला नव्हता. गावात जायचा रस्ता कुठेच दिसत नव्हता. अचानक त्याचा एक पाय गुडघाभर चिखलात रुतून बसला. तो बाहेर काढायच्या नादात सगळ्या कपड्यांना चिखल लागला. कसलाचा आवाज आला म्हणून तो शांत उभा राहिला. लक्ष देऊन आवाज ऐकू लागला. तो एका लहान मुलाच्या रडण्याचा आवाज होता. त्याच्या अगदी जवळून तो येत होता. त्याने खाली पाहिलं आणि तो एकदम दचकला. त्याच्या पायाला पकडून एक मुलगा रडत होता. कोण रे तू? इथे काय करतोय? सुजितने त्याला विचारलं. मी रस्ता चुकलोय, मला आईबाबांकडे जायचंय. कुठे आहेत ते? आम्ही घरी चाललो होतो, पण पाऊस आला आणि चुकलो. आता याच्या आईबापाला कुठे शोधायचं? तो आधीच वैतागला होता. त्या मुलाला शांत करीत तो पुढे चालू लागला. सुजितच्या बोटाला पकडून तो मुलगा चालत होता. चिखलात रुतलेले पाय मोठ्या प्रयासाने बाहेर काढावे लागत होते. या मुलाचे आई वडील सापडले तर त्यांना गावाला जाणारा रस्ता विचारता आला असता. थोड्या अंतरावर दोन अंधुक आकृत्या चालताना दिसल्या. त्याच्या पुढेच एक जोडपं एवढ्या पावसातही हसत चाललं होतं. तुझे आई बाबा आहेत का ते? त्याच्याकडे पाहून सुजित म्हणाला. यावर त्या मुलाने नुसतीच मान हलवली. त्याला घेऊन सुजित दुकानजवळ गेला. खुशाल हसत किदळत चाललाय, मुलाची काही काळजी आहे की नाही? पुढे चालणाऱ्या माणसाच्या खांद्यावर हात ठेवीत सुजितनं विचारलं. तसे ते दोघे मागे वळाले. बाईने लगबगीने डोके आणि चेहरा पदराने झाकला. कोण आहेस बाबा तू? काय पाहिजेल तुला? त्या माणसानं विचारलं. मुलाची काही काळजी आहे की नाही? कोण मुलगा? हा काय? असे म्हणत सुजितने खाली पाहिले तर तो मुलगा जागेवर नव्हता. त्याने आसपास पाहिलं तर तो कुठेच नव्हता. अहो, आताच तर माझ्यासोबत होता, असे म्हणत त्याने जोडप्याकडे पाहिलं तर ते दोघे जागेवर नव्हते. तो एकटाच उभा होता. थरथरत्या हाताने चेहऱ्यावर आलेले पाणी त्याने पुसले. तो पाय उचलणार तोच त्याला रडण्याचा आवाज आला. त्याने खाली पाहिलं तर तोच मुलगा होता.
मी चुकलोय, मला आईबाबाकडे जायचंय, असं म्हणत तो बेसूरपणे रडू लागला. कोण मुलगा? या आवाजाने त्याने समोर पाहिलं तर मगाचेच जोडपे उभे होते. इथे असले भास नेहमीच होत्यात, असं म्हणत ती दोघं हसू लागली. त्याच्या शरीराचा थरकाप उडाला. मागे न पाहता तो पळू लागला. त्या दोघांच्या हसण्याच्या आवाजात त्या मुलाचाही आवाज मिसळला. पळत असताना तो दोन वेळ चिखलात पडला. अखेर दमून तो गुडघ्यावर बसला. पावसातही त्याच्या घशाला कोरळ पडली. मगाशी घडलेला प्रसंग अजून मनात घर करून होता. तो चांगलाच घाबरला. समोर काहीतरी चमकलं. त्याने पाहिलं तर काही अंतरावर एक झोपडी होती. त्यात लावलेला दिवा चमकत होता. त्या दिशेने तो चालू लागला. ओ पाहुणा, तिकडे जाऊ नका, इकडे या माझ्या घरी. काही अंतरावरून त्याला आवाज आला, पण त्याला आता ती झोपडी सुरक्षित वाटत होती. त्या दिशेला पाहिलं तर एक पांढरी आकृती त्याच्याजवळ येत होती. आकृतीपासून दूर पळत तो झोपडीजवळ गेला. वळून पाहिलं तर मागे कोणीच नव्हतं. सुजितने दरवाजावर थाप मारली. थोडा वेळ गेला आणि त्याने आवाज दिला, कोणी आहे का घरात? झोपडीतून पैंजणाचा आवाज आला आणि दरवाजा उघडला गेला. समोर हातात दिवा घेतलेली एक मध्यमवयी स्त्री उभी होती. दिव्याच्या प्रकाशात तिचा चेहरा उजळून निघाला होता. क्षणभर तो घडलेला प्रकार विसरून गेला. तिचा गोरापान चेहरा, गालावर आलेली केसांची बट, घारे डोळे, तिच्या उंच आणि प्रमाणबद्ध शरीराकडे तो पाहतच राहिला. काय हवंय? तिने हसत विचारलं. मी रस्ता चुकलोय, आज रात्री राहायची सोय होईल का? त्याने संकोच करत विचारलं. न व्हायला काय झालंय, आत या. तिने बाजूला सरकत त्याला आत घेतलं. तिच्या मागे तो झोपडीत शिरला. आतमधील हवा उबदार होती. झोपडी लहान होती. एका कोपऱ्यात अंगावर मडलेली चादर घेऊन कोणीतरी झोपलं होतं. ते माझे वडील आहेत, सुजितकडे पाहत ती म्हणाली. त्याने एकदा अंगावरच्या कपड्यांकडे पाहिलं. इस्त्री केलेला शर्ट चिखलाने माखला होता. पॅन्टची आणि बुटाचीही तीच अवस्था होती. एवढ्या रात्री कुठे गेला होता? वडिलांच्या अंगावरील चादर व्यवस्थित करत तिनं विचारलं. सुजितने घडलेला सगळा प्रकार सांगितला. इथे असे भास नेहमी होतात, बरं झालं तुम्ही इथे आलात. त्याच्या अगदी जवळ येत ती म्हणाली. सुजितचा हात तिने हातात घेतला. त्याचे लक्ष जमिनीवर झोपलेल्या माणसाकडे गेलं. फाटक्या चादरीखाली त्याच्या शरीराच्या पांढऱ्या अस्थी दिसत होत्या.
चादरीखाली एक सांगाडा होता. म्हणजे हे घर आणि ही बाई पण. त्याच्या कपाळावर घाम साचला. थोडं पाणी मिळेल का प्यायला? हात सोडवत तो म्हणाला. ती पाणी घ्यायला मागे वळाली. तेवढ्या धाडकन दरवाजा उघडीत तो बाहेर पळाला. थांब, तू वाचणार नाही, तिचा संतापलेला आवाज आला. त्याने वळून पाहिलं तर झोपडीतून निघालेला काळा धूर त्याच्या मागे वेगाने येत होता. ओ पाहुणं, सांगितलं होतं ना तिकडं जाऊ नका, इकडे या माझ्या घरी. काही अंतरावरून येणाऱ्या आवाजाकडे त्याची पावले वळली. ती पांढरी आकृती हळूहळू स्पष्ट दिसू लागली. पांढरी शर्ट आणि धोतर घातलेला माणूस तिथे उभा होता. सुजित त्याच्याजवळ जाणार तोच त्याच्या लक्षात आलं, तो माणूस विहिरीच्या कठड्यावर उभा आहे. ही विहीर हेच त्याचं घर आहे. त्याने मार्ग बदलला, पण आता त्याच्या पायाचा वेग मंद झाला. डोळ्यासमोर अंधारी आली. मागे वळून पाहिलं तर काळ्या रंगाच्या कित्येक सावल्या त्याच्या मागे येत होत्या. आज आपल्या आयुष्यातील शेवटची रात्र आहे याबद्दल त्याची खात्री पटली. समोर आडव्या आलेल्या एका माणसाच्या अंगावर तो आदळला. त्याची पांढरी दाढी आणि गळ्यातील तुळशीच्या माळेकडे बघतच त्याची शुद्ध हरपली. समोर आडव्या आलेल्या एका माणसाच्या अंगावर तो आदळला. त्याची पांढरी दाढी आणि गळ्यातील तुळशीच्या माळेकडे बघतच त्याची शुद्ध हरपली. त्याला जाग आली तेव्हा सगळं अंग ठणकत होतं. सुजित चांगदेवच्या घरी त्याच्या खोलीत होता. तो उठणार पण समोर बसलेल्या चांगदेवने त्याला झोपवलं. आपण इथे कसे आलो हे त्याला काहीच आठवत नव्हतं, पण रात्री घडलेल्या प्रसंगातून तो वाचला होता. मी इथे कसा आलो? काल सकाळी तुम्ही मारुतीच्या मंदिरात बेशुद्ध अवस्थेत सापडला. लय वाईट अवस्था होती तुमची. एक दिवस बेशुद्ध होता, चांगदेव त्याला म्हणाला. पण मी मंदिरात कसा आलो? असं म्हणत सुजितने रात्री घडलेली घटना सविस्तरपणे सांगितली. माझी आई तुम्हाला तेच सांगत होती. आज अमावस्या आहे. अमावस्येला त्या माळ्यावर भूतं फिरत्यात. त्यातून सहसा कोणी वाचत नाही. पण तुम्ही गावाच्या वेशीत आला होता. तुम्हाला गावाच्या राखणदारानं वाचवलं आणि मंदिरात आणून ठेवलं. तो माळावरच्या भूतांना गावाच्या वेशीत येऊ देत नाही. सुजितला मंदिरातील ती राखणदाराची मूर्ती आठवली. तिच्यात आणि रात्री आपण ज्याच्या अंगावर कोसळलो त्याच्यात खूप साम्य होतं. त्याने मनात राखणदाराचे आभार मानले. दुसऱ्या दिवशी सकाळी त्याने आपले सामान पॅक करून ठेवलं. या गावात राहणे आता त्याला शक्य नव्हतं. एका पांढऱ्या कागदात राजीनाम्याचा अर्ज लिहून तो बाहेर पडला.
त्या प्रसंगातून तो वाचला असला तरी त्याचा भयानक परिणाम त्याच्या मनावर झाला होता. मनात असलेली भीती परत कधीच जाणार नव्हती. शाळेतील नोकरीचा राजीनामा देऊन त्याने ते गाव सोडलं. परत एकदा त्याच्या नशिबी नवे गाव आणि नवे रस्ते येणार होते. मित्रांनो, ही थरारक bhaykatha तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया लवकरच अशाच एका थरारक भयकथेसोबत.